नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा कंपनीबद्दल बोलणार आहोत जी HDFC ग्रुपची कंपनी आहे, तसेच HDFC bank लिमिटेडची सबसिडरी कंपनी आहे. तसेच मित्रांनो, ही जी कंपनी आहे ते 2018मध्ये शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाली होती. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे अनाऊन्समेंट बघणार आहोत ते कंपनीने जेव्हापासून लिस्ट झाली होती, म्हणजे 2018पासून हे अनाऊन्समेंट कधीच केले नव्हते. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे अनाऊन्समेंट बघणार आहोत त्या कंपनीने ते 2025 म्हणजे 7 वर्षानंतर ते अनाऊन्समेंट केले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की कोणती आहे ही कंपनी, तसेच काय केले आहे या कंपनीने अनाऊन्समेंट आणि त्या कंपनीच्या त्या अनाऊन्समेंटचा बेनिफिट घेण्यासाठी आपल्याला त्या कंपनीचे शेअर कधीपर्यंत खरेदी करावे लागेल, तरच आपल्याला त्या कंपनीच्या त्या अनाऊन्समेंटचा बेनिफिट मिळेल. तर चला बघूया कोणती आहे ती कंपनी, तसेच काय अनाऊन्समेंट केली आहे आणि त्याचा बेनिफिट घेण्यासाठी आपल्याला त्या कंपनीचे शेअर कधीपर्यंत परचेज करावे लागेल. तर मित्रांनो, इथे आपण या व्हिडिओचं हेडिंग वाचू शकतो, Bonus share alert, more than 4 lakh retail shareholders of this HDFC Group stock rewarded. तर चला या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया, तसेच या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या कंपनीबद्दल बोलणार आहोत ती कंपनी आहे HDFC ग्रुपची दिग्गज कंपनी आणि HDFC बँकची सबसिडरी कंपनी HDFC AMC म्हणजे HDFC asset management company limited. आणि मित्रांनो, ही कंपनी 2018मध्ये शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाली होती. आणि मित्रांनो, तेव्हापासून आतापर्यंत कंपनीने कधीच, म्हणजे 7 वर्षापासून कंपनीने कधीच बोनस शेअर अनाऊन्स केलेला नव्हता. आणि मित्रांनो, या 2025मध्ये कंपनीने 1:1च्या रेशोचा बोनस शेअर अनाऊन्स केला आहे. म्हणजे प्रत्येकी एका शेअरवर एक बोनस शेअर मिळेल. म्हणजे जर एका शेअरवर एक बोनस शेअर मिळेल तर एका शेअरचे दोन शेअर होऊन जाईल. आणि मित्रांनो, HDFC asset management company लिमिटेडने या 1:1च्या रेशोचा बोनस शेअर देण्यासाठी रेकॉर्ड डेट फिक्स केली आहे 26 नोव्हेंबर 2025. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या HDFC asset management company लिमिटेडच्या बोनस शेअरचा बेनिफिट घेण्यासाठी आपल्याला या कंपनीचे शेअर कधीपर्यंत खरेदी करावे लागेल. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकतो, HDFC asset management company लिमिटेडने 1:1च्या रेशोचा बोनस शेअर अनाऊन्स केला आहे आणि याला देण्यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट आणि एक्स डेट एकच फिक्स केली आहे, ती म्हणजे 26 नोव्हेंबर 2025. म्हणजे मित्रांनो, जर आपल्याला HDFC asset management company लिमिटेडच्या बोनस शेअरचा बेनिफिट घ्यायचा असेल तर आपल्याला HDFC AMCचे शेअर 26 नोव्हेंबर 2025च्या आधी आधी, म्हणजे 25 नोव्हेंबर 2025 किंवा याच्या आधी जे पण HDFC asset management company लिमिटेडचे शेअर खरेदी करेल, त्यालाच HDFC asset management company लिमिटेडच्या 1:1च्या रेशोच्या बोनस शेअरचा बेनिफिट मिळेल. आणि मित्रांनो, जर कोणी HDFC asset management company लिमिटेडचे शेअर 26 नोव्हेंबरला या कंपनीचे शेअर खरेदी करेल, त्याला बोनस शेअरचा बेनिफिट मिळणार नाही. आणि मित्रांनो, या कंपनीने 1:1च्या रेशोचा बोनस शेअर अनाऊन्स केला आहे. म्हणजे मित्रांनो, कंपनीचे एक शेअर दोन शेअर होऊन जाईल, म्हणजे जेवढे पण शेअर शेअर होल्डर जवळ असेल ते डबल होऊन जाईल. तसेच मित्रांनो, कंपनीचा शेअर प्राईससुद्धा दोनने डिवाईड होऊन जाईल. आणि मित्रांनो, हा जो शेअर प्राईसचा ॲडजस्टमेंट आहे तो आपल्याला पाहायला मिळेल 26 नोव्हेंबर 2025ला. फॉर एक्झाम्पल, जर या कंपनीचा शेअर प्राईज 3000 असेल 25 नोव्हेंबर 2025ला जेव्हा शेअर मार्केट क्लोज होईल तेव्हा, तर 26 नोव्हेंबर 2025ला हा बोनस शेअरच्या ॲडजस्टमेंटमुळे 1500 रुपये पर शेअरच्या हिशोबाने क्लोज होईल. म्हणजे 26 नोव्हेंबर 2025ला याचा शेअर प्राईज दोनने डिवाईड होऊन जाईल. तर मित्रांनो, चला, आतापर्यंत आपण बघितले की HDFC asset management company लिमिटेडने 1:1च्या रेशोचा बोनस शेअर अनाऊन्स केला आहे. तसेच या कंपनीच्या बोनस शेअरचा बेनिफिट घेण्यासाठी खूपच कमी दिवस उरलेले आहे. ज्यांना पण याचा बेनिफिट घ्यायचा असेल त्याला 25 नोव्हेंबर किंवा त्याच्या पहिले कंपनीचे शेअर खरेदी करायचे आहे. आणि मित्रांनो, आता आपण बघणार आहोत HDFC asset management company लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन. तर मित्रांनो, जर आपण HDFC asset management company लिमिटेडचा share holding pattern check केला तर अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 52.42%, FISची होल्डिंग आहे 24.69%, DISची होल्डिंग आहे 14.13% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 8.74%. आणि मित्रांनो, ही कंपनी HDFC bank लिमिटेडची सबसिडरी कंपनी आहे. आपण येथे बघू शकतो, HDFC asset management company लिमिटेडमध्ये HDFC bank लिमिटेडची 52.42% हिस्सेदारी आहे. तसेच HDFC bank limited हे HDFC AMCचे प्रमोटर्ससुद्धा आहे. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचे क्वार्टर टूचे नंबर बघितले तर कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढून 1026 कोटी रुपये आली होती. कंपनीचा net profit year on year बेसिसवर वाढून आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कमी होऊन क्वार्टर टूमध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट आला होता 718 कोटी रुपये. तसेच मित्रांनो, जर आपण कंपनीचा पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर कंपनीची सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर 23मध्ये होती जवळपास 2500 कोटी रुपये. कंपनीची सेल्स फायनान्शियल इयर 24मध्ये होती 3000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची आणि कंपनीची सेल्स फायनान्शियल इयर 25मध्ये होती 4000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. तसेच या कंपनीचा नेट प्रॉफिट फायनान्शियल इयर 23मध्ये होता जवळपास 1500 कोटी रुपये, फायनान्शियल इयर 24मध्ये होता जवळपास 2000 कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर 25मध्ये होता जवळपास 2500 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण HDFC asset management company लिमिटेडचा consolidated balance sheet बघितली तर कंपनीचा रिझर्व अँड सरप्लस लगातार वाढत आहे, 6000 कोटी रुपयांनी 7000 कोटी रुपये आणि करंटली आहे जवळपास 8000 कोटी रुपये. तसेच कंपनीची long term borrowing long term पिरियडपासून झिरोच आहे. तसेच कंपनीची शॉर्ट टर्म बोरोईंगसुद्धा लाँग टर्म पिरियडपासून झिरोच आहे. तसेच जर आपण पुढे बघितले तर HDFC asset management company लिमिटेडचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स वाढत आहे 7 कोटी रुपयांनी 40 कोटी रुपये आणि करंटली आहे 42 कोटी रुपये. आणि या कंपनीची कॉन्टिंजंट लायबिलिटीज लगातार वाढत आहे 60 कोटी रुपयांनी 300 कोटी रुपये आणि करंटली आहे 335 कोटी रुपये. आणि मित्रांनो, कोणत्याही कंपनीची कॉन्टिंजंट लायबिलिटीज जर वाढत असेल तर हा एक त्या कंपनीसाठी निगेटिव्ह साईन मानला जातो. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार HDFC asset management company लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 52.42% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. म्हणजे या कंपनीच्या प्रमोटर्सने लोनसाठी आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण HDFC AMC लिमिटेडने जो 1:1च्या रेशोचा बोनस शेअर अनाऊन्स केला आहे त्याची थोडी इन्फॉर्मेशन बघितली आहे. तसेच याचा बेनिफिट घेण्यासाठी लोकांना या कंपनीचे शेअर कधीपर्यंत खरेदी करावे लागेल हे पण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. तसेच कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा बघितली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.